तुम्हाला आतून मजबूत बनवतील हे तेरा विचार. एक, कधी कुणाच्या शोधात जाऊ नये, कारण लोक हरवत नाहीत तर लोक बदलतात. ज्याच्या डोळ्यात लहान सहान गोष्टीवरून पाणी येतं ती लोक कमजोर नसतात, तर तीच लोक खरी आणि प्रामाणिक मनाची असतात. दोन, लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा माणुसकीने जवळ येणाऱ्या लोकांना जपा. आयुष्यात कधीही पश्चाताप करण्याची वेळच येणार नाही. तीन, इतरांपेक्षा वेगळं बनायचं असेल तर चेहऱ्याने नाही तर विचाराने आणि संस्काराने बना, कारण माणसाचा चेहरा कधी ना कधी साथ सोडतच असतो, मात्र माणसाचे विचार आणि संस्कार शेवटपर्यंत साथ सोडत नाहीत. चार, प्रत्येक दुखण्यावर हॉस्पिटलमध्येच उपचार होतात असं नाही. काही आजार कुटुंब आणि मित्रमंडळी यांच्यासोबत हसण्याने आणि खेळण्यानेही बरे होऊ शकतात. पाच, जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि जी गोष्ट समोरच्या व्यक्तीच्या मनात आहे ती समजून घेण्याची क्षमता ठेवा. सहा, मनासारख्या आयुष्यासाठी काही मनाविरुद्ध निर्णय घ्यावेच लागतात आणि ही काळाची गरजच असते. नेहमी आनंदात जगायचं, मस्त जगायचं, खुश राहायचं, दुसऱ्याला खुश ठेवायचं, कारण आपल्याला माहीत आहे का आपलं आयुष्य किती उरलं आहे ते. आठ, नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, ते आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं? खरे तर याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं. नऊ, लोखंड वितळले की अवजार बनते, सोने वितळले की दागिने बनतात, माती नरम झाली की शेती बनते, पीठ नरम झाले की पोळी बनते. अगदी अशाच प्रकारे माणूस नम्र झाला की लोकांच्या हृदयात त्याची जागा बनते. दहा, हे जीवन जगणं खूप कठीण आहे, म्हणून प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायची नाही. कचरा फेकून दिल्यासारखं वाईट गोष्टीला तेवढं लगेच फेकून द्यायचं. अकरा, जर आयुष्यात खरंच जिंकायचं असेल ना तर निंदा करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं, कारण ते तुमचे मनोबल संपवण्याशिवाय दुसरं काहीच करू शकत नाहीत. बारा, कुणीतरी फुलाला विचारले, झाडावरून तोडले तेव्हा तुला वेदना झाल्या नाहीत का रे? फुलाने खूप छान उत्तर दिले, तोडणारा इतका आनंदात होता की मी माझ्या वेदनाच विसरून गेलो. तेरा, कधीतरी दुसऱ्याला आनंदी करण्यासाठी जगा. बघा, तुम्हालाही आनंद देणारा तुमच्यासमोर नक्की येईल. या विचारांनी तुमच्या मनाला थोडी जरी शांती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.